करजगी येथे विकसित भारत संकल्प योजना कार्यक्रम संपन्न. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून विकसित भारत संकल्प यात्रेचे देशभरात आयोजन करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर विकसित भारत संकल्प यात्रा कार्यक्रम अक्कलकोट तालुक्यातील करजगी ग्रामपंचायत येथे उत्साहात संपन्न झाला. केंद्र सरकारच्या प्रमुख योजनांचा लाभ वंचित, पीडित व दुर्लक्षित घटकांपर्यंत वेळेत पोचावा यासाठी केंद्र सरकारकडून विकसित संकल्प यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान भाजपा कायदा सेल ग्रामीण अक्कलकोट तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट दयानंद उंबरजे साहेब यांच्या पुढाकारातून केंद्र शासनाच्या विविध योजनांचा लाभ, उदाहरणार्थ मुद्रा योजना, आयुष्यमान भारत योजना, विशेष अर्थसहाय्य योजना, पी एम किसान सन्मान योजना, उज्ज्वला गॅस योजना, पंतप्रधान आवास योजना, संजय गांधी निराधार योजना, प्रधानमंत्री पीक विमा योजना, महिला बचत गट प्रत्येक गटाला दीड ते दहा लाख अर्थसहाय्य, विश्वकर्मा योजना, अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत मोफत अन्नदान, प्रधानमंत्री स्वच्छ भारत मिशन, जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पात्र असलेले लाभार्थी तसेच अद्याप ज्यांना लाभ मिळू न शकलेल्या पात्रधारक व्यक्तींना केंद्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजनेची माहिती एल ई डी व्हॅनमार्फत देण्यात आली. सदर शासकीय योजनांची सविस्तर माहिती ॲडव्होकेट दयानंद उंबरजे साहेबांनी उपस्थित ग्रामस्थांना दिली. दरम्यान सर्व लाभार्थ्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे शतशः आभार मानले. सदरील कार्यक्रमाचे औचित्य साधून नूतन वर्ष दिनदर्शिकेचे प्रकाशन व वितरणही उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. सदर कार्यक्रमाप्रसंगी विस्तार अधिकारी बी के गुरव, कृषी विज्ञान केंद्र अधिकारी डॉक्टर प्रकाश कदम, तालुका व्यवस्थापक पंचायत समिती अक्कलकोट श्रीशैल पोद्दार, ग्रामविकास अधिकारी एस एस मधभावी, ग्रामीण बँक करजगी शाखा अधिकारी हेबळे, डी सी सी बँक अधिकारी चडचन, शिवानंद शिंदे, आशा वर्कर व बचत गटाचे सी पी आर व त्यांचे सहकारी, केंद्र प्रमुख लक्कप्पा पुजारी आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी करजगी गावचे नूतन सरपंच विवेकानंद उंबरजे व उपसरपंच शब्बीर पटेल यांचा करजगी ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास विविध विभागाचे शासकीय अधिकारी, कर्मचारी तसेच करजगी पंचक्रोशातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Janta sangharsh news, सिद्धार्थ भडकुंबे, अक्कलकोट.